की काय करू नि काय नको. मग सगळं घर आपण साफ करतो, रांगोळी घालतो, फुलांच्या माळांनी घर अगदी सुशोभित करून टाकतो. वातावरण एकदम मंगलमय होऊन जातो. घराच्या उंबऱ्यांवरती केळ्यांची खुंट सुशोभित होतात. धुपाच्या वासाने तर घर प्रसन्न करून सोडतं. मागे मंद अशी सनई चालू असते. घरातील अगदी निर्जीव वस्तू सुद्धा आपल्याला त्या क्षणी सजीव वाटावी लागते. अगदी असंच आता मला इथे पण वातावरण झालंय असं जाणीव होतीये. आपण देवयानी ताईला विनंती करूया की तिने आपल्याला असंच मंगलमय वातावरण जे अयोध्येला झालंय त्याचं थोडंसं वर्णन करून आपल्याला सांगावं.
धन्यवाद. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूंनी भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. गुढ्या पताका तोरण साजे, गुढ्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे, रूपे घेती अवयव माझे, अभंग नौबत कंठामधुनी दाही दिशा गाजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. हृदय म्हणू की हे सिंहासन, हृदय म्हणू की हे सिंहासन, बसा रघुवरा घेते दर्शन, बसा रघुवरा घेते दर्शन, स्पर्श सुखाने अवघी काया थरथरली लाजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. पंच प्राण हे लावून ज्योती, पंच प्राण हे लावून ज्योती, सर्वांगाने करीन आरती सर्वांगाने करीन आरती भक्तिभाव ही टाळ मंजिरी तालावर वाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. सर्वस्वाच्या नैवेद्याने, सर्वस्वाच्या नैवेद्याने, एक रूप हो दोन जीवने, एक रूप हो दोन जीवने, तुझ्या कृपेची अमृतवेली, अमृतवेली मनोमनी रुजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
दिसली अयोध्या, दिसली सगळ्यांना.
खरंच अयोध्या डोळ्यासमोर उभी राहिली आहे.